फायनली पूर्ण दिवस आम्ही फिरतोय. तर काय गाणं पण एकदम भारी लागलं आहे देवीच्या, दुर्गा देवीच्या मंदिरात आलो आहे आम्ही गुहागरच्या. तर खूप चांगल्या प्रकारे सुशोभीकरण केले आहे. खतरनाक यार, खूप लेट झाला यार, कारण पूर्ण दिवस आम्ही फिरत होतो. सगळ्यात पहिले गेलो हेदवीला गणपती मंदिरात, त्यानंतर वेळणेश्वराचं शंकराचं मंदिर, त्यानंतर पालपींचं दत्त मंदिर, ते तलाव आहे. त्या तलावात एवढं भारी आहे की आम्हाला आवरलं नाही, आम्ही त्यात आंघोळी केली, उड्या वगैरे मारल्या. तीही व्हिडिओ बघा, खूप धमाल केली त्यामध्ये. अशा प्रकारे फायनली त्यानंतर गुहागर बीचला गेलो, म्हणून आम्हाला एवढा लेट झाला आहे. तर आता फायनली पोहोचलो दुर्गादेवीच्या मंदिरात. तर चला एक्सप्लोअर करूया दुर्गादेवीचं मंदिर. हो हो हो, आईच्या गावात काय गाणं लावले यार, खूप मनाला प्रसन्न करणार, डायरेक्ट मनाला हिट करणारी गाणी आहेत. चप्पल कुठे काढतात काय माहीत नाही मला यार, मला माहीत नाही चप्पल कुठे काढायची की चप्पल घालून यायचं की नाही. जस्ट मी आलोय असा नाही, हां हां इथे चप्पल आहेत म्हटल्यावरती. अशा प्रकारे हे मंदिर आहे, श्री दुर्गादेवी प्रसन्न. सगळ्यात पहिले त्यांना विचारलं मी फोटो काढू शकतो की नाही, कारण खूप ठिकाणी असतं ना. आता हेदवीला गेलो होतो तिथेही असंच होतं ना. मी बोलताना असं बोलणार ना की मी विचार नाही करणार की लोकांना काय वाटेल, जे मनातून माझ्या येणार ते मी बोलणार खरंच. कारण की आत्ता जे हे गाणं लागलं आहे ना, यातून मला असं वाटतं की मी इथेच राहावं. खरं खरं आहे ते आहे, म्हणजे खूप भावनिक झालो मी इथे आता.
आपण देवीचा पूर्ण गाभारा फिरूया, बघूया काय काय आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे सुरुवातीचं जिकडून मी एंटर केले हे श्री लक्ष्मीनारायण मंदिर. ओ हो हो हो, लक्ष्मीनारायण, श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न, श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न. त्यानंतर आता आपण इकडून जाऊया, त्या साईडून काय बघूया. हॅलो, हो निघतोय निघतोय, अजून थोडा वेळ. नाही नाही, तिथेच आहे मंदिरात. श्री गणेश मंदिर, गणपती बाप्पा मोरया. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहाराय सर्व रोगहराय सर्व शिकणाय रामदूताय स्वाहा. आपण आता ना मंदिराच्या राईट साईडला आहोत. राईट साईडला गणपतीचं मंदिर आहे आणि लेफ्ट साईडला लक्ष्मीनारायणाचं. आणि हे इकडे यांचे सार्वजनिक कार्यालय वगैरे आहे तिकडे, म्हणजे काही काम असेल ते असतील ते, त्याकडे आपल्याला लक्ष नाही द्यायचं आहे. आपल्याला मेन पॉईंट आहे देवधर्म, म्हणजे हे ते श्री सूर्यनारायण नमः. 1 2 3 4 5 6 7, ओ my God, 6 7, hashtag CR7 Cristiano Ronaldo सू 7 ह्या नंबर त्यांना काहीतरी वैशिष्ट्य असणारच आहे. इथे येऊन बघा, जे देवीचं रथ आहे ना, त्या 7 घोडे आहेत. आणि सूर्यनारायण नमः म्हणजे देवी नाही, सॉरी मला माफ करा, सूर्यदेव आहेत, तर त्यांचे पण रथाचे घोडे 7 आहेत.
हे त्यांचं सभागृह आहे. आणि हा हे बघा, आता तुम्हाला एकदम क्लिअर सांगतो, हे मंदिर आहे श्री दुर्गा देवीचं. त्याच्या राईट म्हणजे आता माझ्या राईट साईडला आणि देवीच्या लेफ्ट साईडला लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे. आणि माझ्या लेफ्ट साईडला म्हणजे देवीच्या राईट साईडला श्री गणेश मंदिर आहे. आणि इथे समोरच श्री सूर्यनारायण देवांचं मंदिर आहे. आता जिथे की मी गेलो होतो, 7 घोडे सांगितले ते रथाचे. चला तर आपले ऑलरेडी आपल्याला लेट झालं आहे खूप. नाही नाही, इकडे पण एक मंदिर आहे, इथे पण जाऊन येऊया. हे सोनचाफ्याचं झाड आहे. सोनचाफ्याचं झाड आहे ना, आपल्या प्रत्येकाने घरी लावलं पाहिजे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नंदी देवाय नमः. मी पूर्ण गाभाऱ्यात खालती जात नाही, कारण काही ठिकाणी आहे ना सक्त मनाई असते. जसं की आता शंकराचं जिथे पिंड असते ना तिथे तर मनाई ऑलमोस्ट असतेच. इकडे कोण काय करतोय? हां, चतुर आलाय लाईटवरती, तरी म्हटलं आवाज कसला येतोय. चला आपण निघूया, ऑलरेडी लेट झाला आहे. आणि इथे दुर्गादेवीच्या मंदिराचे ना इथे खूप मोठं तलाव आहे. हे बघा, हे आता मी रात्रीचं आलो म्हणून तुम्हाला असं कळ दिसणार नाही क्लिअर वगैरे, बट इथे मंदिर आहे. ह्या मंदिराची पण एक हिस्ट्री आहे, तर मी कधी तुम्हाला सांगेन. आता वेळ नाही आपल्याला, कारण आपला फुल आज पूर्ण दिवस आहे तो खूप बिझी गेला आहे. आता खूप लेट झाला आहे. तर मी फास्ट फास्ट जेवढं जमते तसं तुटकं मुटकं बोलतो आहे आणि निघायचा प्रयत्न करतो आहे. कारण मित्रांचे फोन येत आहेत. योगेश गोटंकर, काय आलं, मिळाला की नाही? फायनली दुर्गादेवीचं मंदिर एक्सप्लोअर करून झालं आहे. खूप खतरनाक मंदिर आहे, आवडलं. आणि जाताना आपण शृंगारतळीतून जाणार आहेत, तर त्या बाजारपेठची व्हिडिओ बघूया. आता मी गुहागरमधून तळीला आलोय, शृंगारतळीला. म्हणजे हा आमची मोठी बाजारपेठ आहे शृंगारतळी. तर आज शनिवार ना, तर शनिवारचं आता प्रत्येक ठिकाणी बुधवार बाजार असतो, गुरुवार बाजार असतो. तसा आमच्या इथे तळीला आहे ना शनिवार ओढ परान हे काय मधीच कसे असतात गुरं. तर कुठे गाडी थांबतोय? ओ इकडून तळवली कुठे आहे? हो इन्स्टा. चला चला चला, हे आमचे पार्टनर लोक. तर हा come back to our point. भाई हे काय रे, मंदिर आहे की काय? लायटिंग कशी गेली एवढी दुकानाला, एवढी लायटिंग, बाप रे खतरनाक भाई. दिवाळी ही दिवाळी आहे भाई. तर आज शनिवार, तर आमच्याकडे शनिवारचा बाजार असतो. तर हा बाजार आहे, भाजीपाळा, मच्छी बोला, आहे बघ मच्छी गर्दी उद्यासाठी. त्याच्यानंतर कपडे बोला, प्लॅस्टिक सामान बोला, कोयती कुऱ्हाडी बोला, इकडे कपडे आहेत, इकडे भांडी आहेत, त्या मसाल्याचे पदार्थ आहेत, इथं टोपी, इथं बटरवाला आहे, इथं नवीन हे आहे. चल इकडे कपडे आहेत.
हा इकडे पालखीना फाटा गेला तिकडे साईडला. त्याच्यानंतर मग खूप काय लेदरचे इकडे पट्टे आहेत, इकडे खेळण्याचं दुकान आहे. खूप झाली मस्ती. थोडक्यात आजच्या दिवसाचं विश्लेषण करतो तुम्हाला. ॲक्च्युली आम्ही गणपतीपुळेला जाणार होतो, पण काही कारणास्तव चेंज करावा लागला प्लॅन. सो आम्ही सुरुवातीला हेदवीला गेलो गणपती मंदिरात. त्याच्यानंतर मग तिथूनच त्याच्या मागे असणारी बामणघळ आहे तिथे पण गेलो. त्यानंतर मंदिरातलं वैशिष्ट्य म्हणजे तिथे जे मागे पैसे चिपकतात ना तेही आम्ही ट्राय केलं. आणि योगायोग असा की आमच्या चौघं गेलो होतो, चौघांचेही पैसे चिपकले. तर त्या व्हिडिओतसुद्धा खूप धमाल आहे, म्हणजे आम्ही कसे पैसे चिपकवले ना त्याची खूप धमाल आहे, तीही व्हिडिओ बघा. त्यानंतर आम्ही आलो वेळणेश्वरला. वेळणेश्वरला शंकराचं मंदिर आहे. त्याच मंदिराच्या आवारात एक जुनी वास्तू आहे, त्यावरील लाकडावरील नक्षीकाम तेही बघा. ती सेकंड व्हिडिओ टाकले. त्यानंतर थर्ड वन टाकले की पालपींचं दत्त मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला एक तलाव आहे दत्त मंदिराच्या बाजूला. तेही इन्स्टाला तुम्ही खूप रील व्हायरल झाले आहेत, त्याही बघितले असाल तुम्ही. तर ते तिथल्याच व्हिडिओ आहेत. तर ते पहिल्यांदा बघितलं मी तलाव, तर आम्हाला आवरलं नाही, तर आम्ही मी आणि योग्या दोघांनी आंघोळी केली. लिटरली खूप धमाल केली त्या तलावात आणि खूप खोल आहे ते, तीही बघा तिसरी व्हिडिओ. त्यानंतर चौथी व्हिडिओ ही जी की दुर्गादेवी मंदिरातली. त्याच्यानंतर पाचवी गुहागर बीच कसा दिसतो संध्याकाळी, त्यावरती घोडा गाडी, उंट, रायडिंग गाडी वगैरे वगैरे. आणि त्यावरती सहावी व्हिडिओ आहे जी की उंट, भैया उंटाबद्दल काय सांगतो, उंट आम्ही कुठून आणला, कसा आणला, तो किती वर्ष जगतो, काय कसं त्यापासून पैसा कसा कमवतो, हे सर्व सांगितलं आहे. तर पूर्ण 6 व्हिडिओ आहेत, त्या 6च्या 6 बघा. धन्यवाद.